बघा, एका क्रिकेट खेळाडूची चेंडू फेकण्याची सरासरी चोवीस पॉईंट पंच्याऐंशी धावा प्रति विकेट होती. नंतर एका मॅचमध्ये त्याने बावन्न धावा देऊन पाच विकेट घेतल्यात. त्यानंतर त्याची चेंडू फेकण्याची सरासरी ही शून्य पॉईंट पंच्याऐंशी ने कमी झाली. तर अंतिम मॅच खेळण्यापूर्वी त्याने किती विकेट घेतल्या होत्या असा क्लिष्ट, प्रथमदर्शनी अवघड वाटणारा प्रश्न सोडायचा कसा? अंतिम मॅच खेळण्यापूर्वी त्याने किती विकेट घेतल्या होत्या? सरासरी या घटकावरच आधारित हा प्रश्न आहे. सरासरी या घटकावरील प्रश्न सोडवत असताना आम्ही नेहमी सूत्र वापरतो, सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. इथं त्यानं अंतिम सामन्यामध्ये बावन्न धावा देऊन पाच विकेट घेतल्या आणि सरासरी त्यामुळं असं झाल्यामुळं सरासरी शून्य पॉईंट पंच्याऐंशी ने कमी झाली. म्हणजे आता सूत्र कसं बदलल हे, तर सरासरीतील बदल, सरासरीतील बदल बराबर एकूण सामन्यातील धावा अंशस्थानी छेदस्थानी एकूण सामने. हे अशा पद्धतीचं काही सूत्र आहे, बदल कुठलाच नाही, लक्षात घ्या. सरासरीमध्ये काय बदल झाला? शेवटच्या सामन्यामध्ये त्यानं बावन्न धावा देऊन पाच विकेट घेतल्यात. असं झाल्यामुळं सरासरी शून्य पॉईंट पंच्याऐंशी ने कमी झाली. पूर्वीची सरासरी चोवीस पॉईंट पंच्याऐंशी होती, शेवटच्या सामन्यामध्ये सरासरी शून्य पॉईंट पंच्याऐंशी न कमी झाली. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह हा नियम, इथं शून्य घेण्याची मुभा तुम्हाला आहे. म्हणजे चोवीस पॉईंट शून्य शून्य ही काय हो नवीन सरासरी, किंवा हिला सरासरीतील बदल असं आम्ही म्हणू शकतो. हा सरासरीतील बदल बघा, मांडणी करायची कशी. हे चोवीस पॉईंट पंच्याऐंशी त्यानं शेवटचा सामना खेळण्या अगोदर जे काही सामने खेळले त्या सामन्यातील धावा किती, ही सरासरी आहे. या सरासरीला जेव्हा तुम्ही यक्स न गुणता, सरासरी गुणीला एकूण संख्या बराबर एकूण संख्यांची बेरीज, हे सूत्र. एकूण सामने गुणीला सरासरी बरोबर एकूण सामन्यातील धावा, अशा पद्धतीचे या दोन पदांचा गुणाकार म्हणजे हे पद. तुमच्या लक्षात गोष्ट यायला लागली. म्हणजे शेवटचा सामना त्यानं खेळण्यापूर्वी जे काही सामने खेळले त्या सामन्यातील धावा किती, तर या सरासरी सोबत फक्त चलपद यक्स गुणीला घ्या. ओके, अधिक शेवटच्या सामन्यामधील धावा ह्या किती येतात, बावन्न. आता त्यानं खेळलेले सामने किती हे विकेटवरून आपल्याला अंदाज घेता येतो. शेवटच्या सामन्यामध्ये त्यानं बावन्न धावा देऊन पाच विकेट घेतल्यात. मग घेतलेल्या ह्या पाच विकेट आणि हे सामने किती, इथं जर यक्स लावलं तर हे सामने उदाहरणार्थ यक्स. आता सरासरीमध्ये झालेला हा जो बदल आहे तो इथं नोंदवा चोवीस, हे नुसते मांडा किंवा इथं शून्य मांडलं तरी चालते. ओके, आता परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखादी संख्या एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावी लागते. म्हणजे या चोवीस सोबत आता हे पाच अधिक यक्स गुणीला स्वरूपात समोर हे पद चोवीस पॉईंट पंच्याऐंशी यक्स अधिक बावन्न. गणित तुमच्या लक्षात येत असावं. चोवीस आतील पदाला गुणीला म्हणजे चोवीस गुणीला पाच एकशे वीस अधिक चोवीस गुणीला एक्स चोवीस एक्स, समोर चोवीस पॉईंट पंच्याऐंशी एक्स अधिक बावन्न सर. ओके, हे दोन व्यवस्थित काढा सर. आता लेकरांनो काय करा, एकशे वीस कडे येताना बावन्न वजा स्वरूपात तर चोवीस पॉईंट पंच्याऐंशी यक्स कडे जाताना चोवीस एक्स वजा स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर वजा, वजा असेल तर अधिक, गुणीला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल तर अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गृहीतक पाठ करा. आता ही वजाबाकी म्हणजे सहा साठ बावन्न सॉरी बावन बावन्न आणि आठ साठ म्हणजे आठ आणि साठ अडुसष्ट ही वजाबाकी सर. समोर ही वजाबाकी शून्य पॉईंट पंच्याऐंशी एक्स. आता अडुसष्ट कडे येताना हे शून्य पॉईंट पंच्याऐंशी भागीला स्वरूपात समोर हा एक्स. लक्ष द्या, अडुसष्ट गुणीला शंभर करा म्हणजे हे भागीला असलेलं, भागीला म्हणजे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. हा गणितीय गुणधर्म लक्षात घ्या. हे असं तिरप मांडलं याचा अर्थ तोच आहे. अडुसष्ट भागीला शून्य पॉईंट पंच्याऐंशी समोर एक्स. हे आपली जागा थोडी आटू नाही म्हणून. आता लक्ष द्या, सतरा चूक अडुसष्ट सर, सतरा पाचा पंच्याऐंशी आणि पाच वीस शंभर म्हणजे काय होतं चार वीस, चार गुणीला वीस बराबर एक्स. आता लक्ष द्या, चार गुणीला वीस बराबर जर एक्स तर हा गुणाकार ऐंशी बराबर एक्स. हे पूर्वी खेळलेले सामने सुद्धा आणि पूर्वी खेळलेल्या सामन्यातील विकेट सुद्धा. तर अंतिम मॅच खेळण्यापूर्वी त्याने किती विकेट घेतल्या होत्या हा जो तुम्हाला प्रश्न विचारला त्याचं उत्तर लेकरांनो ऐंशी. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज अशा असंख्य प्रश्नांचा सराव करतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. हे वारंवार का सांगता सर, तुमचं चॅनल तुम्हाला मोठं करायचं का, अशी मुळीच भावना नाही. हे सांगितल्याशिवाय तुमच्या लक्षात यावं कसं आणि माझं चॅनल गरजू मुलांपर्यंत पोहोचावं कसं, ज्यांच्याकडं शैक्षणिक संसाधनांची कमी आहे, ज्यांचा जीव आरबळलेला आहे, अशा लेकरांपर्यंत मला अवश्य पोहोचवा आणि त्यासाठीच हे मी नेहमी नेहमी सांगतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पार नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.